तर माढ्यामध्ये शरद पवारांची सभा होती. माढ्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलांसाठी पवारांनी कंबर कसली. या ठिकाणी ते 6 सभा घेणार आहेत. आज मोडनिंबमध्ये त्यांची सभा होती. एकट्या धैर्यशील मोहिते पाटलांसाठी शरद पवारांच्या 6 सभा होणार आहेत.
तुम्ही स्वतः काय केलं ते पहिल्यांदा सांगा आणि नंतर
पवारांची आज मोडनिंबमध्ये सभा होते. त्यानंतर 26 एप्रिलला करमाळा आणि सांगोल्यामध्ये सभा होईल.
तुम्ही स्वतः काय केलं ते पहिल्यांदा सांगा.
27ला माणमधल्या दहिवडीमध्ये त्यांची सभा होईल. 30ला फलटणमध्ये सभा घेतील. 2 मे रोजी अकलूजमध्ये सुद्धा ते प्रचार करणार आहेत. अशा शरद पवारांच्या या 6 सभा. रणजित निंबाळकर भाजपचे उमेदवार, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील अशी माढ्यातली ही बिग फाईट आणि त्यामुळे शरद पवार 6 सभा मोहिते पाटलांसाठी घेणार आहेत.